आई वडिलांचे संस्कार. एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता. त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. तो एकदा शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. घरी कुणीच नव्हते, फक्त नोकर होता. नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला. मुलगा तेथेच बसून राहिला. त्याच्यासमोर एका टोपलीमध्ये सफरचंद ठेवलेले होते. त्याला सफरचंद खूप आवडायचे, परंतु त्याने त्यांना हात न लावता तो शेजाऱ्याची वाट पाहत बसत होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी आला. त्याने पाहिले की मुलगा वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंद असतानाही तो त्यांना खात नाही. त्या मुलालाही सफरचंद आवडायचे हे त्यांना माहीत होते, तरी त्याने त्यांना हात लावला नाही. शेजारी आले की त्याने त्यांना नमस्कार केला. शेजाऱ्यांनी त्याला विचारले, तुला सफरचंद आवडतात ना? मग तरी तू एकही सफरचंद का खाल्ले नाहीस? मुलगा म्हणाला, इथे कोणीच नव्हते. मी एक दोन सफरचंद जरी खाल्ले असती तरी कुणालाच काही कळले नसते. मला कुणीच पाहत नव्हते, पण मी स्वतःला पाहत होतो, म्हणून मी खाल्ले नाही. मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला. तो म्हणाला, आपला आत्मा आपण काय करतो हे पाहत असतो. आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला फसवू, पण आपण आपल्याला खोटे बोलण्याचे फारच अवघड आहे. तात्पर्य, लहानपणापासूनच मुलांना खोटे बोलण्यापासून अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात. मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आईवडिलांच्या संस्कारांना दोष येतो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.